गुंजेगाव येथील गट सचिव यांच्या विरोधात सहाय्यक निबंधक कार्यालय गंगाखेड या ठिकाणी आमरण उपोषण. उपोषणाचा आज दुसरा दिवस. विविध कार्यकारी सेवा संस्था मर्यादित सोसायटीमध्ये गटसचिव यांनी मनमानी कारभार करीत यादीमध्ये ऐंशी सभासद यांची नावे काढून टाकण्यात आली असून गट सचिव यांनी मनमानी कारभार केला असून नवीन नावं समाविष्ट केल्याची तक्रार तीस जून रोजी करण्यात आली आहे. सहाय्यक निबंधक कार्यालय गंगाखेड या ठिकाणी ग्रामस्थ अमोल मोटे यांनी या तक्रारीसंदर्भात उपोषणाला सुरुवात केली असून प्रारूप यादी रद्द करून आषाढी वारी व शेतकऱ्याची कामे पूर्ण झाल्याच्या नंतरच निवडणूक प्रक्रिया घेण्यात यावी अशी मागणी मोटे यांच्याद्वारे करण्यात आली आहे.
विविध विकास कार्यकारी सोसायटी गुंजेगाव येथील सन दोन पंधरा सात दोन हजार एकोणीस रोजी अ, संस्थेनं अंतिम यादी प्रदर्शित केली होती. सदरील यादीमध्ये जे सभासद अ, अस्तित्वात होते, सदरील सभासद स संस्थेनं कशाप्रकारे कमी केले व आज रोजी त्या सभासदांना कमी करण्याचं कारण, त्यांची अनामत रक्कम परत दिली का, संस्थेने काय कारवाई करून ते सभासद कमी केले याचा लेखी पुरावा देण्यात यावा. त्याचबरोबर अंतिम यादीतून ज्या सभा सभासद मयत आहेत अशा समा सभासदांचा वारस नोंद करण्याची स स सचिवांची आवश्यकता होती, पण सच सचिवांना तसे अजिबात केलेलं नाही. डायरेक्ट भाग रजिस्टरमध्ये कुठलाही नोंदी न ठेवता अ, संबंधित एक दोन पुढाऱ्यास अ, सोबत घेऊन अ, भाग रजिस्टर बदलण्याचा सचिवांनी प्रयत्न केलेला आहे. आ- त्याचबरोबर एकोणीस आठ अ, वीस एकवीस बावीस तेवीस अशा प्रत्येक वर्षी जो ऑडिट झालं संस्थेचं, ह्या ऑडिटचं एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीसनुसार जे सभा सभासद भाग रजिस्टरला होते तेच अंतिम करण्यात यावे व आज रोजी जो कार्यक्रम डिक्लेअर केला आहे तो कार्यक्रम रद्द करून सदरील सभासदांना न्याय द्यावा. सदरील सभासद नि- यादीमध्ये प्रविष्ट केल्यानंतरच अ, विविध विकास कार्यक्रम सोसायटीच्या संचालक मंडळाची निवडणूक घेण्यात यावी ही माझी मागणी आहे. रोजी मी गंगाखेड येथे सहाय्यक निबंधक ऑफिस सहकारी संस्था यांच्या कार्यालयासमोर उपोषणास बसलेलो आहे. सदरील नावे अंतिम यादीमध्ये प्रविष्ट केल्यानंतरच मी उपोषण उपोषणापासून निव निवृत्त होणार आहे, अन्यथा उपोषण सोडणार नाही.